नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आत्ता सध्या अ, सासवडच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. हा भाग दुसरा आहे मित्रांनो. हा झरेकरांचा बाजी पण आलेला आहे. चला तर मित्रांनो बघूया कोण कोण आलं आहे सासवडच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
रुद्रा.
मित्रांनो रुद्रा आलाय बघा. रुद्राचं गाव कुठलं दादा?
पिंपळे सौदागर.
बरं बरं, कसं नियोजन आहे आज काय?
आपल्या मित्राचं बैल आहे.
बरं, त्याच्याबरोबर आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो मुळशीकरांचा सर्जा पण आलाय. दादा कसं नियोजन आहे काय?
होय मामाच.
होय मामा, पण कुणाबरोबर दिसेल पळताना काय पायऱ्या सांगा प्रेक्षक.
हो. पायरा काय त्यांनी सांगितलं नाही मला, मला फक्त बैल घेऊन या.
बरं, बैल घेऊन ये. प्रेक्षक उत्सुक असतं पायऱ्या ऐकण्यासाठी मित्रांनो.
हो, <laughs> तेवढं आहे.
आणि पुसेगावची कशी काय तयारी झाली?
बांधा पण आम्ही नेट बांधणार थोडा लांब बांधणार.
पुसेगावची अजून काय घरचीच गाडी चालली पळवायची भाऊंचं.
बरं बरं बरं, घरचीच गाडी पळवायची.
हां, गणेश आणि सर्जा घरचीच गाडी पळायची चालली.
चल गणेश आणि सर्जा का चाललंय नियोजन चालू आहे माझ्या.
हो, धन्यवाद.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. रावले आहे मित्रांनो. कुठलं गाव रावलेचं? बरं, आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पळताना दिसणार आहे? चाळीस गावचं आहे. बरं मित्रांनो, हा रावले आहे बघा. मित्रांनो आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक गुंडा पवार नांदवळ भेटले आहेत. काय चाललंय आज, कोणाकोणाला घेऊन आलाय?
निवांत आहे बघा. बाजीगर आणि सुंदर.
मित्रांनो बाजीगर आहे हा आणि पलीकडे सुंदर आहे.
हे सुंदर आणि ता बाजीगर.
बरं, पलीकडच्या काळ्या कलरचा तो बाजीगर आहे आणि हा सुंदर आहे कोसा.
बाजीगर हम्म सुंदर.
बरं, कसं काय नियोजन आहे?
हाय आता पैर
बरं बरं, लवकर आलाय
लवकर पाचव्या गटात गाडी.
पाचव्या गटात गाडी दू आणि ह्याची कुणाची पाचव्या गट?
त्याची सहाव्यात, एकाची पाचव्यात.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो सोन्या पण आलाय. सोन्याचं गाव कुठलं आहे हो?
महिन्यान
मायणी. बरं बरं, कोणाबरोबर नियोजन आहे आज काय?
नियोजन आता नाही अजून कळालं त्याचं.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो आपण आहोत आता सासवडच्या मैदानामध्ये आणि वाघेरीकरांचा बादल सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. आज कसं नियोजन आहे दादा?
आज सूर्याभर.
सूर्यावर पाळणार आहे मित्रांनो वाघेरीचा बादल. आणि बऱ्याच दिवसापासून असं त्याला धरून व्हिडिओ काढायचा होता, आज ताप टाकलेला आहे, त्यामुळे काढला व्हिडिओ. एंटरमध्ये तुम्ही पाहतच असता. आमचं नेहमी नेहमी हुकामुक होते, कधी उशिरा कधी लवकर. चला मग शुभेच्छा तुम्हाला. चल बादल. मित्रांनो चंद्रकांत मांगडे यांचा हरण्या पण आलाय मैदानामध्ये. महाराज सुद्धा आलाय. महाराजचं गाव कुठलं दादा?
वाडप चिखली वाई.
चिखली वाईचं. आणि कसं नियोजन आहे आज काय?
नियोजन आज ती काय ती शेतीत ह्याचा बैल आहे. कुठला बैल आहे? बैल कुठला?
गाव कुठलं आहे तुमचं? चिखली. हां बरं. आणि कुठला कोणाबरोबर पाळणार आहे महाराज?
शेवाळेवाडीचा छब्या.
शेवळवाडीच्या छब्याबरोबर पाळणार आहे. बरं, तुमचं नाव सांगा की प्रेक्षकांना दादा.
सचिन वाडकर.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित पवार आरफळ भेटलेले आहेत. दादा काय कसं नियोजन आहे आज, कोणाला घेऊन आलाय?
आज के जी एफ घेऊन आलोय.
के जी एफ नवीन तयार केलं काय?
हम्म, नाही निखिल देडगे खडकवा त्यांचा आपल्याकडे उतारला.
बस बरं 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 बरं, उतारला का तुमच्याकडे? बरं, कुणाबरोबर पाळणार आहे काय?
एक्का बस.
एक्का बरोबर पाळणार आहे का तुमच्या? वा वा वा.
मित्रांनो, हा के जी एफ आहे बघा, आज एक्का बरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला. बरं चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. तुझं रे
प्रथमेश बोरकर.
कुठलं गाव?
सासवड.
सासवड. आज कुणा घेऊन आलाय?
शिंबीला.
शिंबी. बर बरं बरं शिंबी.
चेतन गावडे.
अजून तो पलीकडचा काय नाव भाऊ? हा मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक भेटलेले आहेत आपल्याला, नंदू शेठ सागडे. नमस्ते दादा, आज कोणा घेऊन आलाय?
आज घरचा कोंडे काढतोस.
काडतूस आलाय बघा मित्रांनो. आणि पलीकडचा
सुंदर ह्या जोडीला पायरा आहे आज.
पायरा आहे. कुठला आहे हा सुंदर?
आमच्या गावातलाच आहे.
आला दिसाय सुंदर आहे एकदम. हा कुठल्या खांदी पळतो हा?
हा, दोन्ही खांदी पोहतो तो पण आणि हा पण.
हा पण दोन्ही खांदी पळतात का?
हा, लारा पण येणार आहे.
लारा पण येणार आहे का? लाराचा कोणाबरोबर पायरा काय अंदाज?
लाराचा बी गाववाल्यांबरोबरच पायरा आहे.
बरं बरं, गाववाल्यांबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. काय आहे? लाला.
लाला डॉन.
लाला डॉन. कुठलं गाव? मोरगाव. नो डोंजे सिंहगडचा श्री पण आलाय. तुझं नाव काय? चित्ता. कुठला आहे चित्ता? मावळचा चित्ता. कुणाबरोबर पाळणार आहे काय? घरचीच गाडी. दुसरा कुठला बैल आणलाय दादा? त्याचं नाव काय? रावण. ब्लॅक कलरचा आहे तो. मित्रांनो, हा रावण आहे. रावण बरोबर चित्ता पाळणार आहे. दादा तुमचं नाव काय?
मयूर शेवाळे.
हां बरं, गाव कोणतं दादा?
मयूर शेवाळे. शेवाळवाडी.
शेवाळवाडी. आज कोणाला घेऊन आलाय?
छब्या.
मित्रांनो, शेवाळवाडीचा छब्या आलाय बघा. कसं काय नियोजन आहे दादा?
चांगलं नियोजन.
कुणाबरोबर पाळणार आहे काय अंदाज?
महाराज म्हणून.
महाराज बैलाबरोबर पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र ज्याची वाट पाहत होता तो सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. शिरवळकरांचा बाल्या पण आलाय बघा. आणि पली पलीकडच्याचं नाव काय दादा? शंभू. तो कुठला? शिरवळचाच आहे. बरं बरं. मित्रांनो, हा पलीकडचा शंभू आहे बघा. कसं काय नियोजन आहे आज दादा? कोणाबरोबर पैर आहेत काय?
चटणी केली.
शेटणी केले. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. पवार साहेब, आज कोणा घेऊन आलाय?
नमस्कार नमस्कार साहेब. आज अर्जुन आला ना ग.
मित्रांनो, अर्जुन आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आज नियोजन चांगलं आहे आज.
चांगलं तरी अंदाज पायरा
पैरा आहे आबा शेवाळ्याचं पाखरे.
पाखरेबरोबर पळणार आहे. मित्रांनो, पाखरे आणि अर्जुन आपल्याला दिसणार आहे पळताना. अंदाज गट जर तर
काय सांगताय दादा.
बरं काय सांगतात नाही. बरं चला, असू द्या, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा जगताप यांचा कन्हैया सुद्धा आलाय मैदानामध्ये. काय कसं आहे कन्हैयाचं नियोजन?
बकासूर.
बकासूर, नवम हिंद केसरी बकासूर बरोबर कन्हैया दिसणार आहे आपल्याला पळताना. नो शंकर सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, निंबूतकरांचा सुंदर पण आलाय. दादा, बैलगाडी मालकांचं नाव काय?
ऋतिक दगडे, प्रशांत भाई रिटे.
बरं बरं बरं. आणि कुणाबरोबर पाळणार आहे सुंदर?
देवराष्ट्रीची बुलट.
बुलेट बरोबर पाळणार आहे. देवराष्ट्राचे भरपूर मैदानात राहिला का हो?
हा, आता सलग चार मैदानात राहिला.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिला?
वडकेला हिंद केसरीला क्वार्टर फायनलला राहिला.
हां हां
वडूजला एक नंबर केला त्या दिवशी. हजार माझ्याला चार नंबर केला.
हां क्वार्टर फायनल राहिला होता.
गोळूंच्या क्वार्टर फायनलला राहिला.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, बावकलवाडीचा बावऱ्या पण आलाय. दादा, कसं नियोजन आहे बावऱ्याचं आज?
घरचीच गाडी.
बरं, आणि दुसरा कोणता बैल आणलाय?
लक्ष्या.
लक्षा. बाव पाडेगावकरांचा लक्षा.
पाडेगावकरांचा लक्ष्या.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
मित्रांनो बघा, हा बावरे.
मित्रांनो, हा लक्ष आहे बघा, बावऱ्याबरोबर पाळणार आहे. पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप यांची सुद्धा दावणीची बैल आलेली आहेत. दादा, याचं नाव काय? पिंट्या आहे मित्रांनो. आणि पलीकडचा हा पिंट्या आणि सागर आहे. पिंट्याचं नियोजन कसं काय दादा? बाबांनीच केलं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.